मध्य प्रदेशामधल्या जीवघेण्या कफ सिरपचं प्रकरण ताजं असताना आता यवतमाळमध्ये अशाच पद्धतीची एक धक्कादायक अशी घटना घडली आहे. सर्दी खोकल्याचं औषध दिल्याच्या नंतर 6 वर्षांचा एक मुलगा आजारी पडला, त्याची तब्येत खालावली आणि उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू झालाय. हे सगळं प्रकरण नेमकं काय आहे बघूयात.
यवतमाळच्या Kalamb तालुक्यातील पिंपळखुटी गावच्या याच गुरनुले कुटुंबानं आपला 6 वर्षांचा मुलगा गमावलाय.
6 वर्षाच्या शिवमला सर्दी खोकल्याचा त्रास सुरू झाल्याने त्याला खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तिथे त्याला काही औषधे देण्यात आली, पण 2 दिवसाचा नंतरही त्याला फरक न पडल्यानं पुन्हा त्याच डॉक्टरकडे नेण्यात आलं. त्यांनी पुन्हा औषध दिली, मात्र शिवम तिथेच बेशुद्ध पडला.
खाजगी रुग्णालयातील डॉक्टरांनी मुलाला शासकीय रुग्णालयात नेण्याचा सल्ला दिला. गुरनुले कुटुंबियांनी त्याला शासकीय रुग्णालयात दाखल केलं, मात्र तोपर्यंत उशीर झाला होता.
7 तारखेला दिवसभर खेळला, बोलला, जेवायला जेवला की संध्याकाळी अंग अचानकच अंग टाकून दिलं त्यांना मांडीवरच जेवता जेवता. तसंच आम्ही घेऊन गेलो Yavatmal ला तारककडे. तारककडे नेलं तर तो म्हणे सरकारी तुम्ही चालले जा. सरकारीत गेल्यानंतर मग सरकारीत गेलो, तिथं गेल्यावर त्यानं मग घोषितच करून द्यायला का गेला म्हणून घोषित केलं त्यानं. हो, ते आपल्या काय सायरपचं होऊ शकतं म्हणे खोकल्याचं औषध सायरपचं, तो अंदाज लावला त्यानं. मग ते औषध घेऊन बोलावले, मग त्या दिवशी PMचे औषध घे फाईल घेऊन बोलावले, त्यांनी जमा केली औषध घेऊन.
या घटनेनंतर यवतमाळमध्ये चांगलीच खळबळ उडाली. अन्न आणि औषध प्रशासनानं तातडीनं कारवाई करत संबंधित मेडिकलमधून 6 औषधांचे नमुने घेत तातडीनं तपासणीसाठी प्रयोगशाळेत पाठवले. खबरदारीचा उपाय म्हणून सध्या संबंधित औषधांचा वापर आणि वितरण थांबवण्याचे आदेश देण्यात आले आहेत.
पत्र प्राप्त हुआ था, जिसमें ये कहा गया था कि एक 6 वर्ष का बालक जिसका मृत्यु हो चुका था जब वहाँ पर ट्रीटमेंट को लाया गया था और उसने कुछ दवाई ली थी 2-4 दिन पहले, तो दवाई के नाम उन्होंने हमको भेजे थे मेडिकल कॉलेज से, तो उसके हमने नमूने जो सैंपल्स निकाले हैं टेस्टिंग के लिए और लैब को भेजे हैं. रिपोर्ट आने के बाद में इससे ज़्यादा बात कर सकते हैं.
आगे की प्रोसीजर क्या रहेगी?
अब रिपोर्ट आने के बाद में उसके ऊपर रिपोर्ट कैसा आता है उस पर डिपेंड करता है आगे की कार्यवाही. जितने भी अपने Maharashtra में जिला कार्यालय है Fda के, उनको लिखित तौर पर ये सूचना दी गई है कि ये जो लिस्ट दी गई है और उनका उसका यूज़ नहीं करने के लिए बोला गया है.
या सगळ्या प्रकरणावर संबंधित खासगी रुग्णालयातील डॉक्टरांनी काय प्रतिक्रिया दिली तेही पाहूया.
नेमका मृत्यू हा क्लिनिकली Aspiration ज्याला म्हणतो आपण, म्हणजे बाळ मतिमंद असल्यामुळं त्याला खाणं पिणं जमत नव्हतं, तर त्याची आई त्याला भरवत होती आणि जेवण देता देताच अचानक तो कोलॅप्स झाला, अचानक तो पडला आणि त्याच्यात त्याचा मृत्यू झाला असं त्याच्या आईने हिस्ट्री दिली. याचं कारण म्हणजे Aspiration असू शकतं, कारण की लहान मुलांमध्ये ज्याच्यामध्ये मतिमंदत्व आहे तो अन्न गिळणं त्याला कठीण होतं. त्याची आई त्याला झोपूनच त्याला खाऊ पिऊ घालत होती, तर त्याच्यामुळे अन्ननलिका आणि श्वासनलिका जवळजवळ असल्यामुळं कधीकधी अन्न अन्ननलिकेत नाही जाता श्वासनलिकेत जायची भीती असते. अशा वेळेला Aspiration म्हणतो आपण त्याला, म्हणजे जीव गुदमरणे हा प्रकार असू शकतो आणि त्याच कारणामुळे त्याचा मृत्यू झाला असावा असा आपला प्राथमिक अंदाज आहे. आणि त्याचा आणि कफ सिरपचा काही संबंध नसेल असं मला तरी वाटतं.
त्यामुळे या प्रकरणात आता पोस्टमॉर्टम रिपोर्ट महत्त्वाचा ठरणार आहे. त्यानंतरच मुलाच्या मृत्यूचं खरं कारण समोर येईल. Nilesh phalke, ABP majha, Kalamb, Yavatmal.